प्रोफेशनल स्केलिंग किंवा क्लिनिंग किंवा दात स्वच्छ करणे याची का गरज असते? कारण आपण जेव्हा रुटीनली बघतोय, जेवण करतोय, तर दातामध्ये कलर लागलेले असतात किंवा अन्न साचलेलं असतात. तर तुम्ही आरशात बघाल तर दाताच्या बाहेरची बाजू किंवा आतली बाजू यामध्ये किटन जमलेलं असते आणि हे किटन तुमच्या रेग्युलर ब्रश करून जात नाही. आणि हे जर किटन असंच वाढत राहिलं तर तुम्हाला हिरडीचे आजार होतात. हिरडीच्या आजारामध्ये हिरडी झिजणे, हाड झिजणे हे प्रकार होतात. जसं की कधी कधी हिरडीला सूज येणे, तुम्हाला तिथे ब्लिडिंग होऊ शकते, मुखदुर्गंधी, वास येणे, हे सगळे हिरडींचे आजार ह्या किटनमुळेच होतात. आणि सोबतच किटन असले तरच तुम्हाला दाताला कीड पण लागते. त्यामुळे किटन स्वच्छ करणे ही एक प्रोफेशनल स्केलिंग आहे आणि हे फार गरजेची असते. आणि हे जे किटन आहे एका दाताला चिपकलेलं असते, त्यामुळे तुम्ही ब्रश करून 2 किंवा 3दा जरी ब्रश केला रोजचा तरी ते जाणार नसते. किटन जर असंच जमत राहिलं तर हिरड्यांचे आजार होते, ज्याला आपण गम डिसिजेस किंवा पायोरिया किंवा मुखरोग असे वेगवेगळे नावं आहेत. ह्या आजारामध्ये दुखणं नसते आपल्याला, पण ब्लिडिंग होणे किंवा तोंडाचा वास येणे हे जास्त प्रमाणात असते. आणि हे असंच वाढत राहिलं तर याचं लेट कॉम्प्लिकेशन म्हणजे दात हलतात आणि दात पडतात. त्यामुळे हलण्या दाताला अजूनही डेंटिस्ट्रीमध्ये काहीही उपाय नाही आहे. त्यामुळे प्रोफेशनल स्केलिंग करून आपण हे प्रतिबंधात्मक उपाय करून दाताचं हलणं थांबवू शकतो. यासाठीच आपल्याला दाताची निगा राखण्यासाठी, दाताची हेल्थ मेंटेन ठेवणे, हिरड्या मेंटेन ठेवणे, त्यासाठी प्रोफेशनल स्केलिंगची गरज असते.